आज आपण खारं वांग बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी पाच सहा वांगी घेतलेली आहे. ती सालपट याची ओली ती असते ना, ते काढून घेतलेले, थोडं अर्धा करून घेतलेले आहे मागचं देठ, आणि कढीपत्ता, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि एक बारीक छोटा कांदा. आणि वाटणसाठी लागणारे साहित्य, अर्धी वाटी मी खोबऱ्याचा किस हे घेतलेला, तो कि किसून घेतलेली खोबऱ्याची वाटी. इथं लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरे, थोडी हळद आणि दहा बारा असे थोडे शेंगदाणे कच्चे घेतलेले मी. आता हे सर्व मिश्रण मी एकत्र मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आणि एक छोटासा असा आल्याचा अद्रकाचा तुकडा आहे, ते एवढं साहित्य मी सगळं दळून घेणार आहे. आता आपण हे सगळं साहित्य एकत्र टाकून घेत आहे. आता थोडंसं किंचित पाणी टाकून आपल्याला दळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं आहे. मी इथं वांगे कापून घेतलेले बघा, चार फोडी केलेले आहे अशा. बघून घ्यायची वांगे किडके असतात आणि पाण्यात टाकलेले, पाण्यात नॉर्मल मीठ टाकलेले म्हणजे वांगी काळी पडत नाही. आता मी गॅस पेटून कुकर ठेवून घेते. आता आपण कुकरमध्ये तेल टाकणार आहोत. इकडे आपलं वाटण पण तयार आहे बघा. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, फक्त अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. आता फोडणीसाठी साहित्य घेतलेलं तर टोमॅटो, कांदा, कोथिंबीर मी सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. आता सुरुवातीलाच मी कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याने छान टेस्ट येते आणि शरीरासाठी कढीपत्ता हा चांगला पण असतो, खास केसांसाठी. आता मी कांदा टाकणार आहे, थोडं चमच्याने हलवून घेणार आहे. तेलामध्ये चांगला परतवला का कांदा आपला आता सोनेरी होत आहे. आता आपण लगेच टोमॅटो टाकतोय चिरलेला. आपण वाटण दळताना थोडं मीठ घेतलेलं आहे, म्हणून मी इथं थोडंसं मिठाचा वापर करते चवीनुसार, म्हणजे लवकर आपला टोमॅटो नरम होईल. आता आपण हे वाटलेलं वाटण टाकून घेणार आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आणि मसाला असा एकजीव करून घ्यायचा.
दोन मिनटं मसाला असा चांगला छानपैकी गॅसवरच म्हणजे राहू द्यायचं आहे आपल्याला परतवून, म्हणजे मसाला चांगला शिजला का आपोआप कलर असा छान येतो. मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण वांगी टाकणार आहोत. त्यासाठी नॉर्मल असा मिठाचा थोडासा हात घ्यायचा आहे आणि या वांग्यांच्या मध्यभागी म्हणजे फोडींना लावायचं आहे, म्हणजे वांग खूप छान टेस्टी होतं. आणि टाकून द्यायचं, नॉर्मल मिठाचा हात घ्यायचा आहे. वांग पानचट असं लागत नाही, खूप छान टेस्ट येते मी थोडं नॉर्मल मिठाने. आता आपण हे परतून घेणार आहे मसाल्यामध्ये छानपैकी. म्हणजे आपलं मिक्सरचं जो वाटणाचं ते भांडे आहे त्याच्यात थोडं पाणी टाकून आपण आता हे टाकून घेणार आहे. बघा आता आपण हे मस्तपैकी असं एकजीव करून घेतलेले वांगे मसाला, आणि आपण जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि आपण सुरुवातीला दळताना पण मीठ घेतलेले आहे आणि वांग्याला पण मीठ लावलेले आहे, मग टोमॅटोत पण मीठ टाकलेले आहे, बेताचंच टाकायचं आहे चवीनुसार. आणि आपण चिरलेली ही थोडीशी वरून कोथिंबीर घालणार आहे. त्याच्यानंतर आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेणार आहे. आता आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे. आपण आता उघडून बघू. छानपैकी मस्तपैकी दिसतंय, वांग पण शिजलंय बघा. बघा आता आपलं खारं वांग तयार आहे आणि वांग पण छान शिजलेलं आहे. कुकर खूप छान आहे माझावाला, दोन शिट्ट्यांमध्ये मस्त वांग शिजून गेलं. तयार आहे आपली खारे वांग्याची भाजी आणि झटपट रेसिपी आहे आणि खायला चविष्ट पण लागतं वांग, आणि शिवाय आपल्याला पाहिजे तर लवकरात लवकर होते. नक्की करून बघा तुम्ही अशी रेसिपी.
भाजी दिसताना पण खूप छान दिसते आणि चवीला पण छान टेस्टी आहे. एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत खूप छान लागते. रेसिपी नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.